सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या जून महिन्यातली गोष्ट. मी नेहमीप्रमाणे रविवारी स्वामीजींच्या दर्शनासाठी पावसला गेलो होतो. स्वामींचं म्हणजेच आप्पांचं दर्शन घेतलं. त्यांनी प्रसाद दिला आणि तिथे शेजारच्या बाकावरती मला बसायला सांगितलं. तेवढ्यात तिथे एक व्यक्ती आली. आप्पांनी माझी त्यांच्याशी ओळख करून दिली. ते होते पुणे आकाशवाणीचे तानपुरा वादक श्री हरोलीकर. ओळख करून दिल्यानंतर आप्पांनी एक कागद माझ्या हातात दिला आणि मला सांगितलं, यावर एक गीत लिहिलेलं आहे, हरोलीकर तुम्हाला त्याची चाल शिकवतील, ती आत्मसात करा, अवगत करा बरं का, आणि पुढच्या रविवारी ते मला म्हणून दाखवा. ते गीत म्हणजेच स्वामी निजधामी चालले हे भावकाव्य स्वामींनीच लिहिलेलं. ते वाचल्यावर मी आणि हरोलीकर दोघांनाही सातत्यानं रडू कोसळत होतं. त्यामुळे पहिल्या दिवशी आम्ही काहीच करू शकलो नाही. मग पुढे चार पाच दिवस मी रोज पावसला जात होतो. स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांच्या मार्गदर्शनाखाली हरोलीकरांनी मला ते गीत शिकवलं. त्यांनी खमाज आणि पुरिया धनाश्री अशा दोन रागातल्या चाली बांधल्या, त्या मला शिकवल्या. पुढील रविवारी स्वामींकडे गेल्यावरती स्वामीजींनी मला विचारलं, तुम्हाला कोणती चाल योग्य वाटते? त्यावरती पुरिया धनाश्रीमधील चाल मला अधिक भावल्याचं मी आप्पांना सांगितलं. आप्पांनी माझ्याकडून ते गीत म्हणून घेतलं आणि हे तुम्हाला म्हणायचं आहे इतकंच सांगितलं. श्रावण वद्य द्वादशीला स्वामीजींनी देह ठेवला. त्यांचे गर्ताविधी दुसऱ्या दिवशी म्हणजे त्रयोदशीला करायचे होते. त्या गर्ताविधीपूर्वी स्वामीजींच्या अनुज्ञेनुसार स्वामी निजधामी चालले हे भावकाव्य मी म्हटलं. मग मारुतीराव भोसले यांच्या मार्गदर्शनानुसार सत्यदेवानंद सरस्वती, अण्णा गोडबोले यांच्या समवेत पुढील विधींसाठी आम्ही गर्तेमध्ये उतरलो. आज पन्नास वर्षानंतरही तेव्हाचा प्रत्येक क्षण डोळ्यात पाणी आणतो आणि त्या भावकाव्यातील प्रत्येक शब्द आजही तितकाच भावतो.
स्वामी निजधामी चालले, स्वामी निजधामी चालले. अंतरी निजनामी रंगले रंगले, निजधामी चालले. स्वामी निजधामी चालले. आदिनाथ गुरु हे शिव शंकर, हे शिव शंकर. आदिनाथ गुरु हे शिव शंकर, हे शिव शंकर. आले आले नाथ मच्छिंदर, नाथ मच्छिंदर. आले गोरख गहिनी भास्वर, आले गोरख गहिनी भास्वर. संगती सिद्ध पुरुष पातले पातले, निजधामी चालले. नाथ निवृत्ती हे ज्ञानेश्वर, हे ज्ञानेश्वर. मुक्ताई सोपान सहोदर, सोपान सहोदर. पांडुरंग ही त्याज बरोबर, देवही निज भक्ता भाळले भाळले, निजधामी चालले. स्वामी निजधामी चालले. दिक्कालाचे तुटोनी बंधन, दिक्कालाचे तुटोनी बंधन, जिथे लोपले ते मी तू पण, ते मी तू पण. होऊनी स्वये चिद्घन आपण, होऊनी स्वये चिद्घन आपण, स्वभावे साक्षीत्व ही संपले संपले, निजधामी चालले. स्वामी निजधामी चालले, स्वामी निजधामी चालले.